आळंदीला मला जायचं आळंदीला, जाऊ दे न माझा सासरा, जाऊ दे न माझा सासरा. त्याला धाड ग शेताला, त्याला धाड ग शेताला. बाय मी निघाले आळंदीला, बाय मी निघाले आळंदीला. आळंदीला ग जायाचं, आळंदीला ग जायाचं. जाऊ दे ना माझी सासू, जाऊ दे ना माझी सासू. तिला लावलं स्वयंपाकाला, तिला लावलं स्वयंपाकाला. मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. चला जाऊ आळंदीला ग, चला जाऊ आळंदीला. जाऊ दे न माझी ननंद, जाऊ दे न माझी ननंद. तिला धाडे तिच्या गावी ग, तिला धाडे तिच्या गावी. मी निघाले आळंदीला, मी निघाले आळंदीला. जाऊ मला जाच ग आळंदीला, न मला जाच आळंदीला. जाऊ दे न माझा देर, जाऊ दे न माझा देर. त्याला लावले वळायला ढोर, त्याला लावले वळायला ढोर. आणि मी निघाले आळंदीला, आणि मी निघाले आळंदीला. जाऊ दे न माझा नवरा, जाऊ दे न माझा नवरा. त्याला ग घेतलंय संगतीला, त्याला घेतलंय संगतीला. आणि मी निघाले आळंदीला, बाय मी निघाले आळंदीला.